नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं मनापासून मनापर्यंत स्वागत. शेती माझी योजना सरकारची या यूट्यूब चॅनलमध्ये मी Apala Nath Bhaginath आपलं सहर्ष स्वागत करतो मित्रांनो. तर आज आपण आपल्या डाळिंब बागेत आलेलो आहोत. तर आता आपण डाळिंब बाग सध्या आपण धरतोय, म्हणजे त्याची आता पानगळ झालेली आहे. पानगळासाठी जे औषध पाहिजे ना, आपण त्याची फवारणी केलेली आहे आणि आपण सध्या धरतोय तो आंबे बहार आहे. तर आंबे बहार म्हणजे नेमकं कोणता, तर डिसेंबर जानेवारीमध्ये ज्या बागेला धरलं जातं, ज्या बागेला पाणी फोडलं जातं तो आंबे बहार असतो. तर 1 डिसेंबरला तानावर सोडलं होतं. त्यानंतर साधारणतः 1 महिना आपण त्याला पाणी दिलेलं नाही. पाणी दिल्यानंतर त्याची नॅचरल पद्धतीनं एक 50% पानगळ झाली होती. परंतु सध्याचं वातावरण थोडंसं बदल, म्हणजे कधी थंडी होती तर कधी ढगाळ वातावरण निर्माण होतं, असं ऊन असं पाहिजे पडत नाही. तर त्यामुळं पानगळीसाठी खूप मोठे प्रॉब्लेम आलेत. परंतु आम्ही आता ही पानगळ होण्यासाठी काही फवारणी घेतली, तर ती फवारणीचं जे आहे ते मी तुम्हाला स्क्रीनवर तर देतोच, परंतु आपण त्याच्यासाठी इथ्रिल घेतलं आहे, त्यानंतर किरेक्रॉन घेतलं आहे आणि 05234 यांचं मिश्रण करून आपण त्याची फवारणी घेतली. साधारणतः फवारणी घेऊन एक 8 दिवस झाले. साधारणतः याची आता जवळजवळ 60 ते 70-80% पानगळ झालेली आहे. पानगळ झाल्यानंतर याचं दुसरं काम असं चालू आहे मित्रांनो की यामध्ये आपण आता बेसल डोस भरतोय. बेसल डोसमध्ये आपण कंपोस्ट खत आणले आणि ते कंपोस्ट खत या ठिकाणी आपण लेबर लावून भरतोय. तर तुम्हाला मी दाखवतो कंपोस्ट खत कसं आहे आणि आपण ते कुठून आणलं आहे, त्याचं ॲड्रेस मी तुम्हाला देईल. त्यानंतर <clears throat> आपण पानगळीचा फवारा घेतल्यानंतर 4 दिवसांनी याच्यामध्ये आपण बुरशीनाशक घेतलं आहे. तर ते बुरशीनाशक एम बोर्डो आणि सल्फर हे दोन बुरशीनाशक एकत्रित मिश्रण करून आपण घेतलेत. तर मित्रांनो, आपण यानंतर प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण डाळिंब बागासाठी काय काय केलं आहे, कसं कसं करतोय याचा व्हिडिओ मी तुम्हाला देणार आहे. तर चला आपण बघूया कंपोस्ट खत कोणतं आहे, कसं आहे आणि ते कशा प्रकारे वापर करतात त्या. तर हे बघा, तुम्ही बघू शकता कसं आपण हे कंपोस्ट असं टाकलं आहे या ठिकाणी. आता आपण 2 दिवसात पाणी सोडणार आहे बागेला आणि तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल मी की यामध्ये आपण बेसल डोसमध्ये काय काय घेतोय तेही सविस्तर मी तुम्हाला व्हिडिओद्वारे दाखवून देईल. बघा, हे असं प्रकारे आपण कंपोस्ट टाकतोय. तर चला मित्रांनो, आपण बघू शकतो की आपण हे जे कंपोस्ट खत आहे आपण डाळिंबाला वापरतोय. तर बघा हे कसं आहे, दाखव रे सुमित ते हातात घेऊन बघा. म्हणजे हे कंपोस्ट खत जे आहे, हे मळीपासून बनवलेलं आहे. आपण कारखान्यावर मळी जी लूज असते याच्यामध्ये वेगवेगळे रासायनिक पदार्थ वापरून ते कंपोस्ट तयार केलेलं आहे. तर तुम्हाला मी दाखवतो, ह्या ज्या गोण्या आहे या 40 किलोची गोणी आहे, तर याच्यावरती दाखवलेलं आहे बघा. हे तुम्हाला दाखवतोय कोणते, श्री ज्ञानेश्वर समृद्धी बायो कंपोस्ट म्हणलं लोकनेते मारुतराव घुले पाटील ज्ञानेश्वर सहकारी साखर कारखाना लिमिटेड, ज्ञानेश्वर नगर, मुक्काम पोस्ट भेंदी साखर कारखाना या ठिकाणी हे तयार केलं आहे. तर मित्रांनो, यामध्ये बघा ह्या कंपोस्टमध्ये काय काय वापरतात त्याच्यावर पूर्ण डिटेल आहे. पहिली गोष्ट आहे नत्र आहे, स्फुरद आहे, पालाश आहे, लोह आहे, झिंक आहे, मंगल आहे, बोरॉन आहे, तसेच ॲझो PMBK मोबिलायझिक युक्त सेंद्रिय खत आहे. वजन साधारणतः 40 किलोची एक गोणी आहे. याच्यावरती कमाल किंमत मर्यादा दिली 400 रुपये, परंतु ही गोणी तिथं घ्यायला गेल्यानंतर 252 रुपयाला मिळते. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांचा असं म्हणणं आहे की हे कंपोस्ट खत टाकल्यानंतर खूप चांगल्या प्रकारे त्याचा रिझल्ट मिळतो. तुम्ही हे जे कंपोस्ट खत आहे हे दुसऱ्या पिकांनाही वापरू शकता. हे बघा, हे आमचा कांद्याचा प्लॉट आहे, तर या ठिकाणी पण आम्ही कंपोस्ट खत टाकलेलं आहे.